नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. गो.से. हायस्कूलच्या दिंडीने वेधले पाचोरा शहरांचे लक्ष. आषाढी एकादशी निमित्त व जागतिक साक्षरता आरोग्य दिनानिमित्त पाचोरा शहरातील पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित गो.से. हायस्कूल पाचोरा येथील विद्यार्थ्यांनी भव्य अशी दिंडी काढून पाचोरा शहरांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थिनींनी तुळशी वृंदावन घेऊन वृक्षारोपणाचा संदेश दिला. यावेळी गो.से. हायस्कूलमधून पाचोरा शहरातून भडगाव रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक, माजी आमदार दिलीप वाघ यांचे निवासस्थान, चेअरमन संजय वाघ यांचे निवासस्थान येथून गणेश कॉलनी व थेपडे नगर येथील रॅली संपन्न झाली. रॅलीमध्ये विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. तसेच साक्षरता व आरोग्य दिनाच्या घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला. पाचोरा शहर घोषणाने दणाणून गेला. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन संजय वाघ यांच्या निवासस्थानी दिंडीचे पूजन व विठ्ठल रुक्माई ज्ञानदेव तुकाराम यांच्या वेशभूषेतील कलाकारांचे पूजन सौ ज्योती वाघ, चेअरमन संजय वाघ व त्यांच्या कुटुंबातर्फे पालखी पूजन करण्यात आले. यावेळी तसेच माजी आमदार दिलीप वाघ यांच्या निवासस्थानी माजी नगरसेविका सुचिता वाघ व त्यांच्या परिवारातर्फे दिंडीचे व पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये गोल रिंगण करून ताल सुरात विठ्ठल नामाचे लेझिम पथक, टाळ, मृदंग वाद्य यांच्या सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लक्ष्मी माता वारकरी संप्रदायाचे हभप योगेश महाराज व त्यांच्या वारकरी विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन दिंडीची शोभा वाढवली. यावेळी शालेय समिती चेअरमन खालील देशमुख, तांत्रिक विभाग चेअरमन वासुदेव महाजन यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला. मुख्याध्यापिका सौ प्रमिला वाघ, उप मुख्याध्यापिका नरेंद्र पाटील, पर्यवेक्षिका अंजली गोहिल, संगीत शिक्षक, कला शिक्षक, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.